पितृपक्षाच्या काळात माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होऊ शकते, पण त्यासाठी तुम्हाला करायच्यात या 5 गोष्टी. चला बघूया कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी. भाद्रपद महिन्याचा वद्य पक्ष म्हणजे प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपंधरवडा म्हणून ओळखला जातो. कुटुंबातील सदस्यांचे श्राद्ध त्यांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल पितृपक्षातील त्याच तिथीस केले जाते. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केले जाणारे दिवंगत व्यक्तींचे स्मरण. पितृपक्षात श्रद्धापूर्वक केले जाणारे श्राद्धविधी पूर्वजांना प्रसन्न करतात, त्यामुळे त्यांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच माता लक्ष्मीचे सुद्धा शुभ आशीर्वाद आणि कृपा या काळात आपल्याला मिळू शकते. त्यासाठी पितृपक्षात काही गोष्टी करणं उत्तम मानलं गेलं आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत महालय श्राद्ध करावं असं शास्त्रवचन आहे. कुटुंबातील सदस्यांचे निधन ज्या तिथीला झाले असेल त्या पितृपक्षातील तिथीला कुटुंबातील सदस्यांच्या नावाने विधिवत श्राद्ध तर्पण विधी करावा असे सांगितले जाते. आपल्या श्राद्ध विधींनी पूर्वज तृप्त होतात, पूर्वजांच्या आत्म्याला शांतता लाभते अशीही मान्यता आहे. पितृपक्षात श्राद्ध केले नाही तर पूर्वजांचा आत्मा अशांत राहतो असे सांगण्यात येते. पितृपक्षात दिवंगत पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात अशीही मान्यता आहे. त्यामुळे आपण केलेल्या सेवेमुळे ते प्रसन्न होतात आणि जाताना कुटुंबाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचा शुभ आशीर्वाद देऊन जातात. या काळात अन्नदान केल्याने, यथाशक्ती दानधर्म केल्याने पितृदोष दूर होण्यास मदत होते. शक्य असल्यास रोज किंवा ज्या दिवशी श्राद्धविधी केला जाईल त्या दिवशी कबूतर, कावळे यांसारख्या पक्ष्यांसाठी काही पदार्थ घराबाहेर किंवा छतावर ठेवून द्यावेत. कोणत्याही पशुपक्ष्यांचा अपमान करू नये, त्यांना त्रास देऊ नये. शक्य तेवढे अन्नदान करावे. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्याला शांतता लाभते. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि स्थैर्य येते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पितृपक्षात श्राद्धविधी आणि तर्पण करणे उत्तम मानले गेले आहे. मंडळी, श्राद्धाच्या दिवशी पंचग्रास दानाचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. मग हे पंचग्रास दान म्हणजे काय? तर यामध्ये गाय, मांजर, कावळा, कुत्रा आणि अधिक रहदारी नसलेल्या ठिकाणी भोजनातील काही भाग काढून ठेवावा. हे करताना पाठीमागे वळून बघू नये. ते भोजन पूर्वज ग्रहण करतात. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि कुटुंबातील वारसांना शुभ आशीर्वाद देतात अशी लोकमान्यता आहे. विशेष म्हणजे गायीचाही अपमान या काळात अजिबात करू नये. शक्य झाल्यास केवळ श्राद्धाच्या दिवशी नाही तर नियमितपणे पशुपक्ष्यांना अन्न पाणी द्यावे. भुकेलेल्याला अन्न देणे आणि तहानलेल्याला पाणी देणे हा तर भारतीय संस्कार प्राचीन काळापासून आज तागायत सुरू आहे. त्याचे पितृपक्षात अधिक महत्त्व आहे.
पितृपक्षात गरजू व्यक्तींची विशेष मदत करावी, त्यांना अन्न द्यावे, पाणी द्यावे, तसेच त्यांची गरज भागवताना आपले चित्त प्रसन्न ठेवावे आणि मनापासून या गोष्टी कराव्यात. असे केल्याने लक्ष्मी मातेचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. धनधान्य, समृद्धी, ऐश्वर्य वृद्धिंगत होते अशी मान्यता आहे.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.